मध्य विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांच्या प्रचारार्थ रामवाडी परिसरामध्ये पायी प्रचार दौरा काढण्यात आला. दौरा सुरू होण्यापूर्वी शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल यांच्या निवासस्थानी वसंत गीते यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी शंभू बागुल, अजय बागुल आणि बागुल परिवाराच्या वतीने भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. त्यानंतर साईबाबा मंदिरात आशीर्वाद घेऊन वसंत गीते यांनी रामवाडी, मोरेमाळा, हनुमानवाडी, प्रोफेसर कॉलनी या भागामध्ये प्रचार रॅली काढून नागरिकांच्या भेटी घेतल्या. या दरम्यान ठिकठिकाणी महिलांकडून वसंत गीते यांचं औक्षण करण्यात आलं. जनतेचा प्रतिसाद बघून वसंत गीते यांनी सर्व महिला आणि जनतेशी संवाद साधला, तसंच त्यांच्या अडचणीही जाणून घेतल्या. भयमुक्त नाशिक, गुन्हेगारीमुक्त नाशिक करणार असं त्यांनी सांगितलं.
महाविकास आघाडीतर्फे शिवसेनेच्या वतीने वसंतराव गीते यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि उमेदवारी मिळाल्यामुळे रामवाडी, हनुमानवाडी, आदर्शनगर हा जो परिसर आहे हा मध्य नाशिकमध्ये मोडत असल्याने आज आमच्या परिसरातून ही शिवसेनेची रॅलीचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून ह्या भागातील शिवसैनिकांना किंवा ह्या भागातील जनतेला आपला उमेदवार कोण आहे, आपला उमेदवार कसा आहे, आपला उमेदवार यानंतर भविष्यामध्ये काय काय देणार आहे, या दृष्टिकोनातून ही रॅली आलेली आहे.
माननीय श्री वसंत भाऊ गीते यांचा प्रचार दौरा रामवाडी, मोरेमाळा या परिसरात चालू आहे. अतिशय चांगला प्रतिसाद नागरिकांचा त्यांना मिळत आहे. येत्या वीस तारखेला हा मतदार राजा वसंत भाऊला भरभरून मतदानाच्या रूपाने आशीर्वाद देणार आहे आणि वसंत भाऊ हे नाशिकमध्ये या पूर्ण उत्तर महाराष्ट्रात मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे याची आम्हाला सर्वांना खात्री आहे व सर्व शिवसैनिक व सर्व महिला भगिनी या रॅलीमध्ये सामील आहे.
वसंतभाऊ गीते यांची प्रचार रॅली निघाली असून जर आपण बघितलं असेल तर प्रत्येक घराघरातून माता भगिनी आणि युवक वर्ग मोठ्या प्रमाणात त्यांना आशीर्वाद देण्यासाठी येतोय. त्यांनी चाळीस वर्षात केलेलं काम आणि केलेला विकास याला मत जमातची बाजू धरता संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक मतांनी वसंतभाऊ निवडून आल्याशिवाय राहणार नाही, कारण हाच विषय संपूर्ण मतदारसंघात होत आहे. लोक उत्स्फूर्तपणे याच्यात भाग घेत आहे.
आपले शिवसेनेचे उमेदवार वसंत भाऊ गीते यांचा हा दौरा चालू आहे. आपण जर बघत असाल तर अतिशय चांगल्या पद्धतीने नागरिक उत्साहाने सगळ्यांनी बाहेर पडताय, वसंत भाऊंना शुभेच्छा देत आहे. निश्चितपणाने आपल्या सर्वांना खात्री आहे की वसंत भाऊंचा विजय हा सर्वात जास्ती मतांनी होईल आणि आपण सर्वजण वसंत भाऊच्या पाठीमागे एकजुटीने राहून सर्वांनी वसंत भाऊंना मदत करा.
याप्रसंगी श्रमिक सेनेचे जिल्हाध्यक्ष अजय बागुल, मामा राजवाडे, बाळासाहेब पाठक, शंभू बागुल, मनीषा एकरे, बाळा कोकणे, पप्पू टिळे, रवी साठे, युवराज पेखळे, छोटू पाटील, गोटू जाधव यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Disha News bureau, Nashik.